आपण पाहत आहात Maharashtra Fast Digital News. संविधानापेक्षा कोणी मोठा नाही. आम्ही प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवतो. सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या हक्काच चॅनल. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनेलच्या बातम्या मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
लहुजी शक्ती सेना या देशव्यापी संघटनेचे संस्थापक विष्णू भाऊ कसबे यांच्या हस्ते माननीय सागरदादा पवार यांची लहुजी शक्ती सेना नोकरी व रोजगार विभाग पाश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पदी निवड करण्यात आली. यावेळी मातंग समाजातील तरुण मुला मुलींना जे बेरोजगार आहेत त्यांना नोकरी व रोजगार उपलब्ध करून सक्षम बनवण्यासाठी, स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी माननीय सागर दादा पवार यांनी नियुक्ती करण्यात आली आहे. लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे साहेब यांनी सागर दादा पवार यांना नियुक्ती झाल्याबद्दल अभिनंदन केले व पुढील बद्दल कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आणि जोमाने काम करा असे आदेश यावेळी देण्यात आले.